तो समाधानाचा परागरावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
Home Chef recipes ला आज मी घेऊन आलेले आहे संक्रांती विशेष ब्लॉग, जो की होणार आहे मस्त असा. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि हा संक्रांतीचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे बाहेर. तर चला पटकन आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जाताना मी इथे घेणार आहे गजरा. हो, आम्ही सगळ्यांनी डिसाईड केला होता की आपण आज गजरे लावायचेत बा म्हणून. तर इथून आपण आता गजरा घेऊया. इथे येणारे गजरे अतिशय स्पेशल असतात आणि तुम्ही बघू शकता हा एक पूर्ण असा एक व्हाईट गजरा आहे आणि दुसरा जो गजरा आहे ना त्यांच्याकडे त्यामध्ये कॉम्बिनेशन आहे असे पानांचं एक आणि ऑरेंज कलरचे फ्लावर्स आहे आणि व्हाईट कलरचे. हे गजरे इतके स्पेशल आहेत कारण की हे येतात ना आंध्रमधनं. इथे हे गजरे बनत नाही, हे आंध्रवरनं येतात, त्यामुळे हे गजरे तितकेच महाग असतात. हा जो गजरा घेतलेला आहे मी अगदी एवढासा, तो घेतलेला आहे शंभर रुपयाचा. तू पण ठीक आहे असो, पण मला गजरे असे आवडतात आणि स्पेशली इथले गजरे अतिशय सुंदर असे असतात, त्यामुळे ओकेजनली आम्ही हे गजरे इथून घेत असतोच. आणि बाहेरून येणारे लोक आवर्जून असे म्हणतात की हो, चंद्रपूरचे गजरे ना अतिशय सुंदर असतात म्हणून. तर तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि त्यानंतर इथे आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या वेन्यूला. तर आजचा कार्यक्रम आहे ह्या रसराज हॉटेलला. रसराज हॉटेल एक म्हणजे असं म्हणता येईल की प्युअर व्हेज आहे आणि टेस्ट वाईज आणि रेट वाईज अगदी बेस्ट आहे. तर इथे आता आम्ही एक एक करून सगळ्या जणी आता जातो आहे आणि इथे पार्टीज करता वगैरे सगळा असा वेगळा असा स्पेस आहे, त्याच्यामुळे कसं ना लोकांचं डिस्टर्बन्स असं होत नाही आणि प्रोग्राम जो आहे अगदी कम्फर्टेबली आम्ही असा करू शकतो. आणि त्यानंतर एक एक करून सगळ्या जणी गोळा झाल्यानंतर इथे सगळ्या वाणांची अशी जमवाजमव अशी सुरू आहे आणि इथे काहींची तयारी सुरू आहे हळदी कुंकवाचं ताट सजवायची बा म्हणून. अतिशय सुंदर असं डेकोरेट यांनी केलेलं आहे. आणि इथे आता आमचं सगळी अशी जमवाजमव झाली आणि त्यानंतर इथे आम्ही आपलं उभं होतोच मस्तपैकी अशा पोज देऊन की चला आपण काहीतरी फोटोज क्लिक करूया वगैरे बा म्हणून. आणि इथे काहीच फोटो क्लिक केले आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा आम्ही काय डेकोरेट केलेलं आहे ते म्हणून. सगळी सुंदर अशी मस्त अशी जमवाजमव झालेली आहे वाणांची आणि सुंदर सुंदर वाण इथे सगळ्यांनी मस्त असे आणलेले आहेत. आणि हा आपला मस्त असा स्वाशिनींचा असा सण असल्यामुळे याच्यामध्ये उत्साह अगदी असा वेगळाच असतो. वाण देखील बघू शकता किती सुंदर सुंदर इथे आलेले आहे. आणि त्यानंतर बाई पण भारी ह्या पिक्चरपासून इन्स्पायर होऊन आम्ही काढलेत मस्त असे पिक्स देखील. आणि मग इथे आमचा सुरू झाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. अतिशय सुंदर सुंदर उखाणे इथे बायकांनी घेतलेत, म्हणजेच की माझ्या बहिणींनी. आणि त्यानंतर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणत असा आम्ही इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असा केलेला आहे. आणि मधातच हे दादा आलेत आम्हाला इथे सूप द्यायला म्हणून. पण सूप वगैरे पिल्यानंतर इथे आम्ही आमचा कार्यक्रम इथे कंटिन्यू केलेला. आणि त्यानंतर माझ्या बहिणीने घेतलं अतिशय सुंदर असं उखाणं.
पाटावर पाट बत्तीस पाट. हम्म.
आणि तेच उखाणं म्हणजे अगदी वेळेवर बनवलेलं आणि मस्त असं लांबलचक असं
पाटावर पाट बत्तीस पाट, हळदी कुंकू होता म्हणून केला मी थाट.
पाणी भरलं नाही म्हणून नदीवर घे- घेऊन गेले माठ. पाणी भरलं नाही म्हणून नदीवर गेले घेऊन माठ. जातानी जाता जाता मैत्रिणींनी लावला मला नाट. हा, पडून जाशील म्हणून मैत्रिणींनी लावला मला नाट. प्रमोदराव म्हणाले, पडू नाही देत, फक्त पकड माझा हात.
आणि त्यानंतर सुंदर सुंदर उखाणांबरोबर आणि तिळगुळाच्या गोडव्याबरोबर इथे आमचा संपन्न झाला असा हळदी कुंकवाचा मस्त असा प्रोग्राम. आणि त्यानंतर वेळ होती जेवणाची. जेवणामध्ये मस्त असे पंचपक्वान असल्यासारखे होते आणि जेवणाचा आस्वाद घेत इथे आम्ही आमचा प्रोग्राम जो आहे संपवला. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायला आहे आणि तुम्ही तीळ संक्रांतीचा कार्यक्रम कसा साजरा करता हे देखील मला सांगायला आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका असा रेसिपीसोबत आणि एखाद्या अशा व्लॉगसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे ट्राय करत राहा.